नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आणि विचार पिढ्यानपिढ्यांना प्रेरणादायी आहेत. ही शिकवण आणि विचार निरंतर जिवंत ठेवूयात असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, दुग्धाभिषेक आणि जन्मोत्सव सोहळा अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णवावी जयंती आहे. आज राज्यभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात ShivSena ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख विजय देवकुळे यांच्या वतीनं माळी कॉलनी इथल्या ShivSena विभागीय कार्यालयात शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला जिल्हा प्रमुख संजय पवार आणि शहर प्रमुख रवी इंगवले यांनी आपली प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी जिल्हा प्रमुख संजय पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून शिवरायांना अभिवादन केलं.
छत्रपतींच्या जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून सर्व कोल्हापूरवासियांना मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आज आम्ही ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राजारामपुरी विभागीय कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही इथं राजारामपुरीमध्ये आज शिवजयंती साजरी केलेली आहे. या शिवजयंतीचं स्वरूप आमचं सर्व या भागातील लोकांना त्याचा प्रसाद सुद्धा आम्ही ठेवलेला आहे आणि मान्यवरांना आम्ही वृक्ष देऊन त्यांचा सत्कारसुद्धा केलेला आहे. अशा पद्धतीनं आम्ही आज हा प्रयत्न केलेला आहे आणि आज ही शिवजयंती आम्ही साजरी करत आहे.
सुमारे तीन हजार सहभागींच्या उपस्थितीमध्ये पन्हाळगडावरती जय शिवाजी जय भारत पदयात्रा शिवमय वातावरणात संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयानं राज्यव्यापी जय शिवाजी जय भारत पदयात्रा आयोजित केली होती. या पदयात्रेच्या अनुषंगानं महाराजांचा सहवास आणि वास्तव्य असलेल्या ऐतिहासिक पन्हाळा गडावर जिल्हा प्रशासनाकडून पदयात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी या पदयात्रेतून शिवरायांच्या पाऊल खुणा असलेल्या प्रेरणादायी वारसा प्रत्येक घराघरात ऊर्जा देणारा असल्याचं सांगितलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महाराजांचा सहवास आणि वास्तव असलेले ऐतिहासिक पन्हाळगडाचा लवकरच जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश होणार असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमावेळी राष्ट्रीय पदक प्राप्त विजेते पोलीस हवालदार आयुब खान अबगर मुल्ला यांचा विशेष सत्कार आमदार कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर. यंदाच्या शिवजयंती सोहळ्यात मंगळवार पेठेतील गोखले चौक हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. तब्बल एकवीस फुटी सिंहासनावर रूढ असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साठ मारी आणि नाथागोळे तालीम समोर रस्त्यावर बसवण्यात आला. पुतळ्यासमोर चारशे फूट आकर्षक सजावट करण्यात आली आहे.
संयोजक समन्वयक महेश राजगोळकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी त्याचे नियोजन केले आहे. शिवाजी विद्यापीठाच्या आवारात उगवत्या सूर्याच्या साक्षीनं ढोल ताशाच्या गजरात शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, प्रकुलगुरू डॉक्टर पी एस पाटील यांच्यासह विविध विभाग प्रमुख आणि एन एस एस चे विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत यामध्ये सहभागी झाले होते. मान्यवरांनी शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करून झांज पथकाच्या गजरात मिरवणुकीनं विद्यापीठाच्या मुख्यालयात प्रवेश केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच गडचिरोलीस राज्य आंतर विद्यापीठ स्पर्धेत जाणाऱ्या खेळाडूंना शुभेच्छाही यावेळी देण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये एकमेव असणाऱ्या पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात जन्मकाळ सोहळ्यासह इतर कार्यक्रम मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात पार पडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरातून शिवज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी मंगळवारी रात्री पन्हाळगडावर महाराष्ट्र आणि कर्नाटकातून आलेल्या शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. शिवभक्त पारंपरिक वाद्यासह भगव्या टोप्या, फेटे आणि झेंडे यांनी संपूर्ण पन्हाळगड शिवमय झाला होता. जय शिवाजी जय भवानी या जयघोषात पन्हाळगड दुमदुमून गेला. रात्रभर शिवज्योत नेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात रीघ लागली होती, तर सकाळपर्यंत सुमारे एक हजार चारशे शिवज्योत पन्हाळगडावरून रवाना झाल्या. आज सकाळी जन्मकाळ सोहळा मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात पार पडला. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर. शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी, घालवड, कुटवाड, शिरोळ आणि जयसिंगपूर परिसरासह तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. शिरोळमधल्या ऐतिहासिक शिवाजी चौक इथल्या शिवाजी तख्त इथं ऐतिहासिक स्थळावरून शिवभक्तांकडून शिवज्योत आणण्यात आली. यावेळी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, पृथ्वीराज यादव, चंद्रकांत भाट, अजित देशमुख आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. तसंच पंचायत समिती, शिरोळ पोलीस ठाणे, तहसील कार्यालय, विविध तरुण मंडळे आणि पद्माराजे विद्यालयामध्ये विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून गोडी विहीर तालीम मंडळ यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. तसंच दत्त बालक मंदिर येथे प्राचार्य नंदिनी केळकर यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. आज शिवजयंती दिनी पहाटेपासूनच दाट धुकमय kolhapur झालं होतं. छत्रपती शिवरायांच्या गजरात शिवज्योत नेणाऱ्या विविध तरुण मंडळाच्या मावळ्यांचा उत्साह यामध्ये अधिकच वाढला होता. रंकाळा तलावासह पंचगंगा नदी परिसरात या धुक्याची तीव्रता अधिकच पाहायला मिळाली. यामुळे वाहनधारकांकडून वाहनेही सावकाश चालवली जात होती. सकाळी फिरायला येणाऱ्या लोकांना मात्र वेगळ्याच निसर्ग सौंदर्याची अनुभूती मिळाली. मात्र हे दाट धुके असूनही थंडी मात्र कमी असल्याचं जाणवत होतं. नैतिक मूल्याची शिकवण देणारा छावा चित्रपट करमुक्त करावा अशी मागणी राज्य शासनाकडे हिंदू जनजागृती समितीने केली आहे. या संदर्भात राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी छत्रपती शिवरायांनी उभा केलेले हिंदवी स्वराज्य आपल्या प्राण आणि त्यागातून छत्रपती संभाजी महाराजांनी अधिक भक्कम केलं. त्यांचा त्याग आणि बलिदान हे नेहमीच सर्वांना प्रेरणादायी आहे. त्यामुळे चित्रपट करमुक्त करावा अशी मागणी केली आहे.
शिवाजी महाराजांचं जीवन, छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन आपल्या महाराष्ट्रासाठी आदर्श आहे.
आज छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन हे जनतेपुढे मांडणारा छावा सिनेमा हा मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद मिळतो आहे. आज छत्रपती शिवरायांच्या आदर्शांनी चालणारं सरकार आपल्या राज्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये हे जीवन, त्यांनी केलेला त्याग, बलिदान हे सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत पोचवायचं असेल, आपल्या बालकांपर्यंत पोचवायचं असेल, युवांपर्यंत पोचवायचं असेल तर हा सिनेमा टॅक्स फ्री करणं आवश्यक आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाला ही विनंती करतो आहोत की हा सिनेमा लवकरात लवकर टॅक्स फ्री करावा, जेणेकरून प्रत्येकाला हा सिनेमा पाहता येईल आणि त्यातून स्वराज्य रक्षणाच्या मागची त्यांची भूमिका, त्यांनी केलेलं बलिदान हे आपल्या पिढीच्या पुढे पोहोचेल आणि आदर्श समाज निर्मितीमध्ये सहाय्य होईल.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अनेक शिवभक्त आगळे वेगळे उपक्रम करत असतात. ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातल्या कोलिवली गावचे अजित कारभारी यांनी स्काय डायव्हिंग करत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली आहे. हे पहिले भारतीय नागरिक ठरले ज्यांनी पाच हजार शंभर मीटर उंचीवरून एल चारशे दहा विमानातून स्काय डायव्हिंग करून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि आकाशात छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेला ध्वज फडकवला. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.